नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
SM Gurukul career academy, Kumbhari, तालुका जत, जिल्हा सांगली. पोलीस भरती, आर्मी भरती व सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी आता एका छताखाली. पंख आम्ही देतो, उंच भरारी तुम्ही घ्या. प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. गरीब व होतकर मुला मुलींसाठी फीमध्ये खास सवलत असून इयत्ता 11वी व 12वी तसेच FY, SY, TYचे ॲडमिशन करून मिळेल. यासोबतच विद्यार्थ्यांचे राहणे, जेवण, क्लासेस व अभ्यासिका सोय. सर्व परीक्षांची संपूर्ण तयारी तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांकडून करून घेतली जाईल. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9423627273 आणि 7588271718 आणि 9421021844.
कृषी विभागाच्या गोडाऊनला भीषण आग. आग लागून जुने दस्तऐवज व काही औषधांचा साठा जळून खाक. जत येथील कृषी विभागाच्या गोडाऊनला रात्री 2 वाजता भीषण आग लागली. आत गोडाऊनमध्ये असलेले जुने दस्तऐवज व काही औषधांचा साठा या ठिकाणी जळून खाक झाल्याची घटना घडली आहे. जत येथील कृषी विभागाचं गोडाऊन असून त्या ठिकाणी आग लागल्याचं कळताच जत नगर परिषदेच्या अग्निशामक दलाचे कर्तव्यदक्ष माननीय प्रताप गडदे व त्यांच्या सहकार यांनी जीवाची बाजी लावून रात्री 2 वाजता लागलेली आग विझवण्यात त्यांना सकाळी 8 वाजता अखेर यश आलं. पण या आगीनं इतकी भीषण होती की गोडाऊनमधील जुने दस्तऐवज अगदी नष्ट झाल्याचं माहिती मिळत आहे. याबाबत पोलीस पंचनामा अजून होणार असून कृषी विभागाकडून फिर्याद दाखल करण्यात आलेली आहे. सदर घटनेची दाहकता इतकी जोरदार होती की नगर परिषदेच्या अग्निशामक दलाच्या 3 बंब या ठिकाणी लागलेल्या होत्या. आगीचा लोण विझवण्याचा प्रयत्न करत होत्या. एका अग्निशामक गाडीमध्ये 5000 लिटर पाणी असतं. एकूण 15,000 लिटर पाण्याच्या क्षमतेनंही आज आग सकाळी 8 वाजता विझवण्यात अखेर यश आलं. तसेच या ठिकाणी या वेळेतच काही दुकानं चोरट्यांनी फोडली अशी चर्चा या भागात होती. आगीचं कारण एकदा स्पष्ट झालं नसलं तरी पंचनामानंतर नक्कीच आगीचं कारण किती नुकसानकारक आहे याबाबतची माहिती समजू शकते. नगर परिषदेचे अग्निशामक विभागाचे सरफराज अकबर नाईक, सार्थक नागेश पाटील, जावेद आणि इतर यांनी अथक परिश्रम घेतले, त्याबद्दल त्यांचं कौतुक होत आहे.